20 ऑगस्टच्या आत तुम्ही तुमची सर्व शेतीची कामे करून घ्या, कारण की 20 ऑगस्टपासून ते 2 सप्टेंबर दरम्यान बंगालच्या खाडीमध्ये 2 लो प्रेशर होणार आहे आणि त्याचा पाऊस मात्र कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये चांगल्या स्वरूपाचा पडणार आहे. म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी हा आत्ताच अंदाज लक्षात घ्या. आणि परत एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे कोकणपट्टीत मात्र 17 तारखेपर्यंत तिकडला पाऊस कोकणपट्टीचा ते चालूच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. आणि त्याच्यानंतर राज्यामध्ये 16-17 तारखेपर्यंत धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नंदुरबार, त्याच्यानंतर जळगाव जामोद, त्याच्यानंतर बुलढाणा, त्याच्यानंतर परतवाडा, त्याच्यानंतर अमरावती, अकोला, अकोट, अचलपूर, वर्धा, नागपूर हे पट्टा मात्र 17 तारखेपर्यंत पावसाच्या सरी चालू राहणार आहे. म्हणजे त्या जिल्ह्यामध्ये ह्या पट्ट्यामध्ये असा पाऊस राहणार आहे. पण उर्वरित राज्यात मात्र उद्यापासून मध्ये कडक सूर्यदर्शन होणार आहे. आज जसं सूर्यदर्शन घडलं तसं एकदम कडक दिसणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण 20 ऑगस्टच्या नंतर 20 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर दरम्यान मात्र परत राज्यात पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.